नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आपल्या या काउन्सिलिंग प्रोसेसमधील नीटचा परीक्षा होऊन एक पाच सात दिवस झालं आणि आपल्याकडे जे काही मार्क्स आपल्याला वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसनुसार आपल्या हातात मार्क्स आलेत आणि गेल्या वर्षीचा कट ऑफ सर्वसाधारणपणे आपल्याला माहीत आहे आणि आपल्या सर्वांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळत नाही अशा प्रकारचं ज्यावेळेस आपल्यासमोर चित्र स्पष्ट होतं त्यावेळेस आपल्याकडे शोधाशोध सुरू होते. ते इतर राज्यामधल्या जवळच्या किंवा दूरच्या राज्यामध्ये आपल्याला अप्रोप्रिएट बजेटमध्ये एम बी बी एस करण्यासाठी संधी उपलब्ध होऊ शकते का या संदर्भात शोधाशोध सुरू होते आणि सर्व सार सगळीकडे इन्क्वायरी चालू होतात आणि त्या संदर्भात म्हणून आपल्याला आपल्या डोर स्टेपपर्यंत आपल्याला प्रत्येक राज्याच्या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून आपल्याला वेगवेगळ्या राज्यातल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला कसं जाता येऊ शकतं त्याची सिरीजमधला पहिला व्हिडिओ आपण आज अपलोड करतोय. मित्रांनो, मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha Solapur. आपल्याला आज या विषयामध्ये ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील कर्नाटक राज्यामधील प्रायव्हेट कॉलेजमध्ये असणाऱ्या सीटच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. आजचं राज्य आहे, आजचा विषय आहे तो म्हणजे M B B S in Karnataka. पहिला गोष्ट, M B B S in Karnataka आपण पाहतो त्यावेळेस आपण गव्हर्नमेंट कॉलेजमधून सहाशे अकरा किंवा सहाशे पंधरापेक्षा जास्त असणाऱ्या कॅटेगरीच्या ओपन ई डब्ल्यू एस आणि ओबीसी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना open domicile state council sorry all India कोट्यामधून M C C थ्रूच्या government सर्व कॉलेजेसमध्ये पंधरा टक्क्यामधून आपल्याला ॲडमिशन होत असतं, हे सर्वांना माहीत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, डीम्ड युनिव्हर्सिटी बारा ते तेरा युनिव्हर्सिटी कर्नाटक राज्यामध्ये आहेत. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचं बेनिफिट न होता संपूर्ण शंभर टक्के सीट्स महाराष्ट्र व इतर सर्व राज्यातील विद्यार्थ्यांसाठी कर्नाटक राज्यामध्ये ओपन खुले असतात. त्या ठिकाणी फी साडे चौदा लाखापासून ते पंचवीस सव्वीस सत्तावीस लाखापर्यंत आहे, हे सर्व सर्वांना माहीत आहे. आता आपण महत्त्वाच्या विषयावर येऊ की कर्नाटक हे ओपन स्टेट्स आहे. बऱ्याच वेळा ओपन स्टेट्स आणि क्लोज स्टेट्स अशा प्रकारचे असतात, त्यामध्ये काही स्टेट्स ओपन आहेत, त्यामधले महाराष्ट्र राज्य हे क्लोज्ड स्टेट आहे, गुजरात हे राज्य क्लोज्ड स्टेट आहे. काही स्टेट्स असे आहेत की त्या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजेस नाहीत, उदाहरणार्थ गोवा, की ते सुद्धा क्लोज स्टेट होऊ शकतं कारण तिकडे प्रायव्हेट सीट एक पण नाही, गव्हर्नमेंट प्रायव्हेटचं मेडिकल कॉलेज एम बी बी एसचं एकही उपलब्ध नाही. महत्त्वाचा मुद्दा आपण आज चर्चा करतोय की कर्नाटक राज्यामध्ये ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग म्हणजे आपल्या सर्व भारत देशातील विद्यार्थ्यांसाठी पस्तीस टक्के सीट्स अवेलेबल असतात, त्यासाठी कर्नाटक राज्यामधील सुद्धा किंवा इतर सर्व राज्यातील विद्यार्थ्यांना सुद्धा त्याच्या त्या ठिकाणची जी फीज आहे ती फीज भरून आपल्याला उपलब्ध होऊ शकत असते. त्याच्यामध्ये एकूण पन्नास टक्के त्यांच्या कोट्यासाठी स्टेट कोट्यासाठी उपलब्ध असतात, पस्तीस टक्के सीट्स हे ओपन फॉर ऑल साठी असतात आणि एकूण कर्नाटक राज्यामध्ये बत्तीस मेडिकल कॉलेजेस आहेत की जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. वातावरण बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्रापासून अगदी जवळ राज्य असल्यामुळे मोस्ट प्रेफरेबल केलं जातं आणि आपल्याकडे महाराष्ट्रात मिळत नसेल तर कर्नाटकामध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये कुठं मिळेल अशा प्रकारचं एक प्रश्न येतो आणि त्याची फी स्ट्रक्चर काय असू शकते, त्याचबरोबर त्या ठिकाणचं कट ऑफ किती होता या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. आपण आता आपण आता सर्वात कमी कट ऑफपासून ते हायर कट ऑफकडे जाऊया, कारण बऱ्याच वेळा कमी कट ऑफ हा सर्वांचा क्रायटेरिया असतो. कर्नाटक राज्यामध्ये आपल्याला एक सर्वात सुंदर कॉलेज आहे मित्रांनो, हे सर्वांना माहीत आहे की जी Saptagiri institute of medical sciences Bangalore, हे सप्तगिरी जे कॉलेज आहे ह्या ठिकाणी गेल्या वर्षीच फी, गेल्या वर्षीच्या आधीच्या वर्षी बारा लाख रुपये फीज होती, मात्र गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी बावीस लाख रुपये एवढी फीज झाल्यामुळे इथला कट ऑफ एकदम डाऊन आलेला आहे. लक्षात घ्या की ह्या जो कट ऑफ आहे ते दोनशे पंच्याहत्तर एवढे मार्क्स असतील सुद्धा तरी सुद्धा या ठिकाणी आपल्याला ऍडमिशन मिळालं आहे. या ठिकाणी कसल्या प्रकारची ग्रोथ नाही. हॉस्टेल आणि मेससाठी संपूर्ण कर्नाटक राज्यामधील वेगवेगळ्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये सव्वा लाखापासून ते पावणे दोन लाखापर्यंत हॉस्टेल आणि मेसची सुविधा उपलब्ध आहे. बऱ्याच वेळा कर्नाटक राज्यामध्ये आपण पहिल्या दोन की तीन फेऱ्यामध्ये कट ऑफ जास्त असतो, परत कट ऑफ कमी कमी होत जातो. स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये कट ऑफ खूप कमी होऊ शकतो, त्यासाठी आपण तुम्हाला गायडन्स देऊया. सप्तगिरी कॉलेजमध्ये बावीस लाख रुपये फीज आहे आणि दोनशे पंच्याहत्तरचा गेल्या वर्षीचा दोन हजार तेवीसचा कट ऑफ आहे. त्याच्या पुढचं कॉलेज जे आहे ते म्हणजे Adi Chunchanagiri institute of medical sciences Mandya, Belur तालुक्यामध्ये मांड्या आणि नगम नागमंगल या ठिकाणी असणारं हे कॉलेज आहे. या ठिकाणी सुद्धा वीस लाख पंधरा हजार रुपये एवढी फीज आहे आणि तीनशे चोपन्न बेचाळीस एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा हे प्रायव्हेट कॉलेज मिळालेलं आहे. आपण कमी मार्क्सच्या विद्यार्थ्याला लोअर टू हायर मार्क्सकडे जात आहोत. एकूण बत्तीस कॉलेजेस आहेत. बत्तीसावे सप्तगिरी बावीस लाख रुपये फीज, दोनशे पंच्याहत्तर कट ऑफ. आदिचुंचनगिरी तीनशे बेचाळीस एवढ्या मार्क्सला बंद झालं, वीस लाख रुपये per year fees. Doctor Chandramma Dayanand Sagar institute of medical sciences Kankanpura road या ठिकाणी हुबळी या ठिकाणी आपल्याला तीनशे नव्वद एवढे मार्क्स असणार असले तरी सुद्धा एम बी बी एस मिळालेला आहे, वीस लाख पंधरा हजार रुपये फीज आहे. पुढचा Khaja Bande Nawaz institute of medical sciences Gulbarga या ठिकाणी चारशे एक्कावन्न एवढ्या मार्क्सला सुद्धा मिळालेला आहे, सोळा लाख रुपये पर इयर फीज आहे. त्यानंतर S D M Shri Dharmasthala memorial medical college Dharwad हे सर्वात सुंदर आणि टॉपचं कॉलेज आहे, मी स्वतः पाहिलेलं आहे. या ठिकाणी वीस लाख पंधरा हजार रुपये फीज आहे, चारशे चोपन्न मार्क्सला सुद्धा या ठिकाणी एम बी बी एस मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे Sridevi institute of medical sciences Sira road Tumkur, बँगलोरपासून जवळ असणाऱ्या या ठिकाणी आपल्याला चारशे सॉरी पाचशे सोळा एवढ्या मार्क्सला विद्यार्थ्यांना मिळालेला आहे, दहा लाख ब्याण्णव हजार या ठिकाणी फीज आहे. Shri Chamundeshwar medical college hospital research centre Ramnagar या ठिकाणी पाचशे सतरा मार्क्सचा कट ऑफ राहिलेला आहे, दहा लाख ब्याण्णव हजार फीज आहे. अलामीन मेडिकल कॉलेज विजापूर पाचशे सतरा मार्क्सला बंद झाले, दहा लाख ब्याण्णव हजार फीज आहे. के व्यंकटरमन गौडा के व्यंकटरमण गौडा मेडिकल कॉलेज आणि इन्स्टिट्यूट कन्नड या गावामध्ये असणारं पाचशे सतरा मेडिकलला कट ऑफ आहे शेवटच्या राऊंडचा, दहा लाख ब्याण्णव हजार fees. Siddaganga medical college and research institute Tumkur या ठिकाणी पाचशे एकोणीस मार्क्सला मिळालेला आहे, दहा लाख ब्याण्णव हजार fees. Subai institute medical sciences Shimoga या ठिकाणी आपल्याला पाचशे एकोणीस मार्क्सला मिळालेला आहे, दहा लाख ब्याण्णव हजार fees. S Nijalingappa medical college and institute and research centre Bagalkot पाचशे बावीस मार्क्सला विद्यार्थ्यांना मिळाला आहे, दहा लाख ब्याण्णव हजार fees. Navodaya medical college Raichur या ठिकाणी पाचशे एकोणतीस मार्क्स मिळाला आहे, दहा लाख ब्याण्णव हजार fees. M S Ramaiah medical college Bangalore खूप छान कॉलेज आहे, पाचशे एकतीस मार्काला कट ऑफ झालेला आहे, बावीस लाख पंधरा हजार फीज आहे. टॉपचं मेडिकल कॉलेज आहे एम एस रमैया, एकदम टॉपचं वर्ल्ड टॉप इन्स्टिट्यूट आहे बँगलोरमध्ये. M S Ramaiah medical college Bangalore या ठिकाणी बावीस लाख पंधरा हजार फीज असून सुद्धा पाचशे एकतीस मार्क्सला सुद्धा या ठिकाणी ॲडमिशन क्लोज झालेलं आहे. श्री बसवेश्वर मेडिकल कॉलेज चित्रदुर्ग पाचशे तेहतीसला बंद झाले, दहा लाख ब्याण्णव हजार fees. Kanchur institute of medical sciences Mangalore पाचशे एक्केचाळीसला बंद झाले, दहा लाख ब्याण्णव हजार fees. Shri Srivasa medical Silvassa medi Srivasa medical college Mangalore पाचशे बेचाळीसला बंद झाले, दहा लाख ब्याण्णव हजार fees. East Point medical college Bangalore पाचशे पन्नासला बंद झालेले आहे, दहा लाख ब्याण्णव हजार फीज. महादेवप्पा रामपुरे मेडिकल कॉलेज कलबुर्गी म्हणजे गुलबर्गा पाचशे छप्पनला बंद झाले, दहा लाख ब्याण्णव हजार fees. The Oxford medical college Bangalore या ठिकाणी पाचशे बासष्टला बंद झालेले आहे, दहा लाख ब्याण्णव हजार fees. Shamanur Shivashankar institute of medical sciences Davangere पाचशे पासष्टला बंद झालेले आहे, दहा हजार ब्या दहा लाख ब्याण्णव हजार fees. Jaya Jagadguru medical college Davangere district दावणगिरीमध्ये पाचशे त्र्याऐंशीला बंद झाले, दहा लाख ब्याण्णव हजार फीज. आता हायर मार्क्स आहेत बरं का, पण मी तुम्हाला सांगतो शेवटच्या राऊंडमध्ये कसं कसं झालं ते पण मी सांगणार आहे. आपल्याला हे आता आवडत नाही मला माहीत आहे, कारण या ठिकाणचं कट ऑफ जरा थोडंसं हायर साईडनं आहे, परंतु आपल्याला के एच्या युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर तिथं थोडंसं मेरिट कमी झालं, ते कसं होतं मी सांगतो. जे institute of medical sciences Mangalore पाचशे एकोणनव्वद, दहा लाख ब्याण्णव हजार fees.
Akash Institute of Medical Sciences Bangalore पाचशे एकोणनव्वद मार्क्स, दहा लाख ब्याण्णव हजार fees. Father Father Muller Mangalore पाचशे एक्क्याण्णव, दहा ब्याण्णव fees. B G S medical college Bangalore पाचशे त्र्याण्णव, दहा ब्याण्णव fees. Doctor B R Ambedkar medical college Bangalore पाचशे अठ्ठ्याण्णव, दहा लाख ब्याण्णव हजार फीज. वैदेही मेडिकल कॉलेज बँगलोर सहाशे तीन मार्कला बंद झाले, दहा लाख ब्याण्णव हजार फीज. केम्पेगौडा मेडिकल कॉलेज बँगलोर सहाशे तीन मार्कला बंद झाले, दहा लाख ब्याण्णव हजार fees. Shri Madhusudan Sai Institute of Medical Sciences Chikkaballapur सहाशे चार मार्क्सला बंद झाले, सातशे पन्नास रुपये एवढी फीज आहे. Saint John medical college Bangalore खूप टॉपचं कॉलेज आहे, भारत देशात खूप छान कॉलेज आहे, एक नंबर कॉलेज आहे, सात लाख सत्याहत्तर हजार फीज आहे, सहाशे नऊ एवढा मला प्रायव्हेट कॉलेज बंद झालेला आहे. आता आपण या सर्व महा कर्नाटक राज्यामधल्या बत्तीस प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना वीस, बावीस आणि सोळा अशी काही फीज असणाऱ्या मेडिकलला साडेचारशे, चारशे, चारशे, साडेतीनशे, अडीचशे, पावणे तीनशे सुद्धा मार्क्सला बावीस लाखाचं कॉलेज मिळालेलं आहे. परंतु जसं जसं दहा ब्याण्णव एवढी फीज होत राहते तसे तसे टॉपचे मेडिकल कॉलेजेस प्रायव्हेट असतात. या ठिकाणी मात्र फीज मात्र जास्त, फीज जरी आपल्याला अकरा लाखाच्या आसपास असली तरी मात्र हायर मेरिट लागलेला आहे. आपल्याला कर्नाटकमध्ये एम बी बी एस करण्यासाठी एक मिथ आहे, भ्रम आहे विद्यार्थ्यांमध्ये की कमी मार्क्सला एम बी बी एस करता येतं. शंभर टक्के नाही मित्रांनो. कर्नाटक हे राज्य भारत देशातील टॉप एज्युकेशन देणारं, मेडिकल सायन्स देणारं हे राज्य आहे. या ठिकाणी बी एम एसमध्ये बऱ्यापैकी कमी राज्या कमी फीजमध्ये मिळतं म्हणून आपल्याला कर्नाटकची किंमत कमी आहे, पण शंभर टक्के खोटं आहे मित्रांनो. कर्नाटक राज्यामध्ये एम बी एम एस करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या राज्यामध्ये ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्यास परवानगी नसल्यामुळे एम बी बी एस केलेल्या विद्यार्थ्यांना फुल स्कोप आहे. त्यामुळं कर्नाटक राज्यामध्ये दवाखाना टाकायचा म्हणलं तर खूप फायदा आहे, लक्षात घ्या. कारण महा महाराष्ट्रापेक्षा कर्नाटकमध्ये एम बी बी एस करून त्याच ठिकाणी जर समजा मेडिकल आपण समजा हॉस्पिटल टाकलं तर खूप सारा फायदा होतो. त्यामुळे कर्नाटकमध्ये एम बी बी एसला फुल स्कोप आहे. मॅनेजमेंट कोट्यामधून कोण कमीमधून कर्नाटकमध्ये एम बी बी एस करताय असं म्हटलं तर ते शंभर टक्के चूक आहे. हंड्रेड पर्सेंट आपल्याच रेंजमध्ये तिकडे सुद्धा होत असतं. कर्नाटक राज्याचे खूप चांगले नियम आहेत. कर्नाटक राज्यामध्ये जर तुम्ही प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये एम बी बी एस केलं तर तुम्हाला ॲज अ डोमिसाईल म्हणून तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये पन्नास टक्के सीट्स आणि त्याच्या स्टेट कोट्यामध्ये पंच्याऐंशी टक्के सीट्समध्ये प्रायव्हेट सीटमध्ये तुम्हाला उपलब्ध संधी मिळत असते. कर्नाटक राज्यामधील प्रोसेसमध्ये दरम्यान आपल्यापेक्षा पाच ते दहा मार्कांना कट ऑफ खाली राहतो. परंतु जर समजा थोडेसं हायर फीजकडे झालं, म्हणजे एस डी एम सारख्या सोळा लाख रुपयाच्या कॉलेजकडे गेलं तर दरम्यान चारशे पर्यंत सुद्धा आपल्याला मिळू शकतं. या प्रक्रियेमध्ये आपण संपूर्ण गायडन्स करू शक करत असतो. बऱ्याच वेळा इतर राज्यामध्ये गेलं म्हणजे खूपच कमी मार्क्सला मिळत असतं का, असं वाटत असतं, परंतु फीज या ठिकाणी थोडीशी जास्त असते. सर्व विद्यार्थी आणि मित्रांना आजचा जो व्हिडिओ आहे तो M B B S in Karnataka open domicile state counselling प्रोसेसमधून private कॉलेजमधल्या बत्तीस कॉलेजेसमधला कट ऑफ आणि फीज आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही प्रक्रिया वेगळ्या विंडोमधून होत असते, ही सुद्धा आपण प्रोसेस करत असतो. आपले खूप सारे विद्यार्थी एम बी बी एसमध्ये किंवा बी एम एसमध्ये तर खूपच हजारावर विद्यार्थी आपले दरवर्षी करिअर मेकिंग गायडन्सचे कर्नाटकमध्ये एम बी बी एस करत असतात. आपल्या सर्वांना आपल्या पेड ग्रुपमध्ये येऊन सुद्धा कर्नाटकमधले एम बी बी एस ॲडमिशनसाठी उपलब्ध संधी उपलब्ध करून देऊ शकतो. एकंदरीत कर्नाटक राज्याच्या bank Rajiv Gandhi University of Health Sciences Bangalore यामधून डिग्री घेतलेली भारत देशामध्ये खूप मौल्यवान डिग्री समजली जाते. एवढंच या निमित्तानं सांगून हा M B B S in Karnataka fee structure आणि कट ऑफ हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्या इतर सर्व गरजू मित्रांपर्यंत पाठवा, जेणेकरून सर्वांना या संदर्भातले सर्व कन्सेप्ट क्लिअर होतील आणि आपला जो काउन्सिलिंगमधला मार्ग सुकर बनेल. एवढंच आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या संपूर्ण काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद मित्रांनो, या निमित्तानं एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.